कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूण शहरात मुंबई गोवा महामार्गाचं बांधकाम अनेक वर्ष सुरू आहे. या बांधकामाचं लोखंडी साहित्य चोरताना आज काही भंगारवाल्या महिलांना रंगेहात पकडले. चिपळूणमध्ये पहाटेच्या वेळेला भंगार गोळा करणाऱ्या बायका रस्त्याने मिळेल ते सामान उचलतात. एखाद्या घरामागे किंवा घराच्या बाहेर ठेवलेल्या वस्तू, दुकानाच्या बाहेर ठेवलेल्या वस्तू देखील उचलतात. आज तर पहाटेच्या वेळेला बहादूर शेख नाका येथे महामार्गाच्या चालणाऱ्या कामाच्या सामानातील स्टील आयबीम चोरण्याचा प्रयत्न देखील करत होत्या. हा व्हिडिओ आज सकाळी साडेसहा वाजता केलेला आहे. पहाटे चारच्या दरम्यान वस्तू चोरी करून सामान एक ठिकाणी ठेवलं जातं आणि नंतर दिवस उजाडल्यावरती गाडी बोलवून ह्या वस्तू विकण्यासाठी नेल्या जातात. चिपळूणचं पोलीस प्रशासन याच्याकडे लक्ष देईल का, असा प्रश्न आता नागरिकांकडून सध्या उपस्थित देखील केला जातोय.
काय करणार आहे?
ह्या चोऱ्या करा तुम्ही. हे बाहेर बाहेर काढ, बाहेर काढ, सर्व सर्व बाहेर काढ, बाहेर काढ, हे काय बाहेर काढ, बाहेर काढ सर्व. हे सर्व अँगल बिंगल काय हे? थांब थांब.